पुण्यातील अनेक भागांमध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. पुण्यातील परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाकडून कशा प्रकारे बचाव कार्य सुरू आहे याचा आढावा घेतला आहे. तसेच आता नागरिकांच्या बचावासाठी आणि त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी भारतीय लष्कराची तुकडी तैनात करण्यात आलेली आहे. पुण्याच्या नागरी प्रशासनाने केलेल्या विनंतीवरून लष्कराच्या बचाव आणि मदत कार्य पथकाने एकता नगरच्या दिशेने प्रयाण केलं आहे. या पथकामध्ये लष्कराचे जवान, अभियांत्रिकी कृती दल तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांचा समावेश असून या पथकासोबत आपत्तीने प्रभावित लोकांना मदत करण्यासाठी तसेच तत्पर आणि परिणामकारक मदत कार्यासाठी आवश्यक बचाव बोटी आणि अत्यावश्यक वैद्यकीय सेवा देण्यासाठी टीम सज्ज करण्यात आली आहे.